नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. मंडळी, सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि रिपब्लिकन एकतावादी महायुतीचे प्रभाग क्रमांक 13मधील अधिकृत उमेदवार श्री अनिल भोर यांनी देखील निवडणुकीच्या प्रचारामध्ये चांगलीच आघाडी घेतल्याचं चित्र बघायला मिळतं आहे. शिवसेनेचे अत्यंत निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून श्री अनिल भोर संपूर्ण ठाणे शहराला परिचित आहेत. धर्मवीर आनंद दिघे यांच्या काळापासून सामाजिक कार्याचा वसा त्यांनी घेतला आहे. कायम सत्तेच्या राजकारणापासून दूर राहण्याचं त्यांनी आत्तापर्यंत पाळलं होतं. मात्र यंदा पक्षाच्या आग्रहाखातर ते निवडणुकीला सामोरे जात आहेत. पॅनलमध्ये त्यांच्यासह माजी महापौर श्री अशोक वैती, माजी नगरसेविका निर्मला कनसे आणि वर्षा शेलार या देखील त्यांच्याबरोबर पॅनल क्रमांक 13मधून निवडणुकीला सामोरं जात आहेत. प्रचंड मोठ्या प्रमाणात जनतेचा प्रतिसाद मिळतो आहे आणि यंदा देखील पुन्हा एकदा ठाणे महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीचाच भगवा झेंडा फडकेल असा विश्वास अनिल भोर यांनी व्यक्त केला.
हा जो प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक 13, ठाणे वर्तमानच्या प्रतिनिधीला माहिती आहे की या प्रभागामध्ये नामदार एकनाथ शिंदे साहेबांचं वास्तव्य आहे आणि आमच्या प्रभागामध्ये महायुतीचे जे अधिकृत उमेदवार आहेत त्याच्यामध्ये अशोकजी वैती जे माजी महापौर आहेत, निर्मलाताई कनसे यांची तिसरी टर्म आहे ही, त्याच्यानंतर वर्षा शेलार हे नवख्या उमेदवार आहेत, परंतु त्यांचे पती शाखाप्रमुख जुने कार्यकर्ते आहेत आणि मी उमेदवार नवीन असलो तरी कार्यकर्ता शिवसैनिक म्हणून जुना आहे, त्यामुळे हा प्रभाग आमच्यासाठी नवीन नाही आहे. तर आम्ही एकनाथ शिंदे साहेबांनी जो कामाचा वसा घेतला आहे सगळ्या राज्यामध्ये, तर तो आम्ही आमच्या घरामध्ये वसा घेतलेला आहे. विकासाची या सगळ्या पातळीवरची कामं आम्ही या पंचवार्षिकमध्ये करणार आहोत आणि तसं व्हिजन ठेवून चालणार आहोत.
ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 8मधून भोईर कुटुंबीय निवडणुकीला सामोरं जात आहेत. ठाणे महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते श्री देवराम भोईर, माजी स्थायी समिती सभापती संजय देवराम भोईर, त्याचप्रमाणे माजी नगरसेविका उषा भोईर आणि सपना भोईर या या प्रभागातून निवडणुकीला सामोरं जात आहेत. भोईर कुटुंबीय आणि हा प्रभाग यांचं अतिशय जुनं नातं आहे.
देवराम भोईर यांनी या प्रभागामध्ये अक्षरशः विकासाची गंगा अवतरवली, त्यांचं कार्य पुढे नेलं ते संजय भोईर यांनी. या परिसरामध्ये कामाचा डोंगर उभा केलेला असल्याने नागरिक निश्चितपणे पुन्हा एकदा आपल्यावर विश्वास व्यक्त करतील असा विश्वास श्री देवराम भोईर, श्री संजय भोईर यांनी व्यक्त केला आहे. नागरिकांना आपण केवळ आश्वासन देत नाही तर ठाम वचन देत असतो आणि त्यामुळे नागरिकांचा आपल्यावर विश्वास असल्याचं श्री देवराम भोईर, श्री संजय भोईर आणि उषा भोईर यांनी सांगितलं. सध्या घरोघर जाऊन छोट्या छोट्या रॅलीच्या माध्यमातून निवडणुकीचा प्रचार सुरू असल्याचं देखील श्री देवराम नाना भोईर यांनी सांगितलं.
नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये होणाऱ्या 15 तारखेच्या मतदाना दिवशी Shiv Sena, Bharatiya Janata party, RPI त्या युतीचे 8 नंबरमध्ये आम्ही असले 4 उमेदवार, मी असेल, संजय भोईर असेल, उषा भोईर असेल, सपना भोईर असेल, यांच्या आज प्रचार यात्रा सुरू असून डोर टू डोर आम्ही फिरतो. त्या ठिकाणी डोर टू डोर फिरत असताना ज्या ज्या ठिकाणी कॅम्पेस करता येतात त्या कॅम्पेस करायचा प्रयत्न करतो. सर्व कार्यकर्ते या तन मन धन अर्पण त्या ठिकाणी आमच्यासाठी आज दिवस रात्र मेहनत करत आहेत आणि त्यांच्या जोरावरती आम्ही आज या ठिकाणी या 8 नंबरमध्ये उभे आहोत.
आज आमच्या प्रभागामध्ये आम्ही प्रचार फेरी त्या ठिकाणी काढलेली आहे आणि जो शिंदे साहेबांनी आमच्यावरती विश्वास ठेवलेला आहे त्या विश्वासाच्या माध्यमातून आज संपूर्ण प्रभागामध्ये म्हणजे माजोडा असेल, बालकुम असेल, ढोकाले असेल, कोलशेत असेल, या प्रभागामध्ये आम्हाला जी उमेदवारी त्या ठिकाणी दिलेली आहे आणि त्याच्या प्रचाराच्या निमित्ताने आज सर्वच जनता त्या ठिकाणी आमच्या बरोबर आहे आणि या भागाचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातनं आम्हाला जी उमेदवारी त्या ठिकाणी दिलेली आहे आणि साहेबांनी तो विश्वास घेऊन त्या ठिकाणी की एका घरातले त्या ठिकाणी 4 उमेदवार त्या ठिकाणी दिलेले आहेत. लोकांना त्या ठिकाणी बोलण्याचं असं आहे की घराणेशाही त्या ठिकाणी जी करण्याचा तो प्रयत्न चालू आहे, पण आमचं एकच म्हणणं आहे की आम्ही साहेबांना जी गोष्ट त्या ठिकाणी सांगितली होती आणि मागणी केली होती की आम्हाला जे उमेदवार तुम्ही द्याल त्या उमेदवाराच्या माध्यमातून आम्हाला माजोडा असेल, माजोडामधनं उमेदवार दिला किंवा आमची त्या ठिकाणी पूर्वीपासून त्या ठिकाणी जे 3 नगरसेवक म्हणजे मी असेल, नाना असेल, उषा भोईर त्या ठिकाणी असतील आणि प्रभाग क्रमांक 3मध्ये जे भूषण भोईरांना जी उमेदवारी त्या ठिकाणी नाकारल्यानंतर आम्हाला जो एका घरातले 4 उमेदवार जे दिलेले आहेत पक्षाने त्याचं आम्ही काम करण्याचा तो प्रयत्न करत आहोत.
आज गेले आम्ही 15 दिवसापासून हा प्रचार आम्ही चालू केलेला आहे आणि तुम्ही तर पाहत आहेत की लोकांची संख्या जास्त आहे, महिलांची त्याच्यात जास्त संख्या आहे की महिला प्रत्येक वेळेस प्रचाराला उतरलेला आहे. प्रत्येक घराघरातून महिला बाहेर पडलेली आहे की त्यांनी आम्हाला हा भोईर परिवाराला आम्हाला शिंदे साहेबांनी जो आशीर्वाद दिला आहे, 4 आमच्या घरामध्ये ज्या 4 तिकडे दिलेले आहेत, पण तसा न विचार करता आम्ही विकास केलेला आहे. इतका वर्षाचा जे 40 वर्षाचा हा विकास या एरियामध्ये आहे, 30 वर्षाचा दादांना अनुभव आहे, मला 10 वर्षाचा अनुभव आहे, त्याच्यामुळे लोकांचा विश्वास आहे आमच्यावर आणि लोकांनी विश्वास ठेवलेला आहे प्रत्येक ह्याच्यात की आम्ही कामं करतो, नुसते आश्वासन देत नाही तर त्याची पूर्तता करतो. म्हणून आज सगळ्या एरियातनं जी महिला संख्या आम्हाला त्यांचा पाठिंबा आहे आणि सगळे लोक आमच्या मागे आहेत आणि आज जिथे जिथे आम्ही एरियामध्ये जात आहे तिथे सगळ्यांचा आशीर्वाद आणि एका ताकदीने लोक आमच्या मागे उतरत आहेत.
ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीतले प्रभाग क्रमांक 2चे उमेदवार मनोहर डुंबरे, अर्चना मनेरा, विकास पाटील आणि कमल चौधरी यांचा प्रचार सध्या डोअर टू डोअर सुरू असून विविध सोसायट्या आणि चाळींना भेट देत आहेत. नागरिकांच्या समस्या जाणून घेत आहेत. निवडून येताच ज्या काही समस्या जाणवतात त्यांचा निपटारा केला जाईल असं यानिमित्ताने सांगण्यात आलं. तसंच काल हिरानंदानी इस्टेट सर्कल गौरव स्वीटजवळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची गडकरी रंगायतन येथील लाईव्ह मुलाखत स्क्रीनद्वारे दाखवण्यात आली. यावेळी सदर कार्यक्रम बघण्यासाठी नागरिकांनी प्रचंड गर्दी केल्याचं चित्र बघायला मिळालं. सदर प्रचारादरम्यान माजी नगरसेवक मनोहर डुंबरे, माजी नगरसेविका अर्चना किरण मनेरा यांनी ठाणे वर्तमानशी बोलताना या निवडणुकीमध्ये आपण 100% विजय होऊ असा विश्वास व्यक्त केला आहे. गेल्या 5 वर्षांमध्ये नागरिकांची अनेक समस्या सोडवण्यात आपल्याला यश आलं आहे आणि त्यामुळेच पुन्हा एकदा अत्यंत विश्वासाने नागरिकांसमोर जात असल्याचं अर्चना मनेरा आणि श्री मनोहर डुंबरे यांनी सांगितलं.
2022 नंतर आता 26ला निवडणुका होत आहेत. 4 वर्ष आमच्याकडे कोणते अधिकार नव्हते आणि त्यामुळे नागरिकांचे बरेच प्रश्न प्रलंबित आहेत आणि त्याच्यामुळं त्या लोकांचा थोडा राग साहजिकच आहे, येणार त्यांना, पण त्यांना टेक्निकल काही माहिती नव्हती, त्यामुळं आम्ही आज ती माहिती दिली किंवा आम्ही माजी नगरसेवक होतो, त्यांना माहीत पण नाही का आम्ही आजी आहे का माजी नगरसेवक आहे, त्यांना माहीत नव्हतं. त्यामुळं काही फंड्स नसल्या कारणानं काही कामं त्यांची अधुरी राहिलेली आहेत. ते आता येणाऱ्या निवडणुकीनंतर आम्ही नक्कीच महानगरपालिकेच्या माध्यमातून प्रशासन आणि जनता यांच्यामधले आम्ही दुवा आहोत आणि तो दुवाच 4 वर्ष निखळला होता. आता परत आम्ही ह्या निवडणुकीनंतर त्यांना आश्वासन दिलेलं आहे की तुमची सगळी प्रलंबित कामं आम्ही नक्कीच जा करू.
गॅप खूप पडलाय. 5 वर्ष आधी, त्यामध्ये 2 वर्ष कोरोनामध्ये गेली, आता 4 वर्ष कार्यकाळ संपलाय. आम्ही तेच एक्सप्लेन करतोय की स्पीड आधी कमी होती, आता होपफुली जास्ती लवकर होईल काम, ते एक्सप्लेन करतो आम्ही आता. आणि मतदान प्रोसिजर एक्सप्लेन करतोय, कारण त्याचं मतदान वेस्ट जायला नको आहे.
ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 12मधून भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर माजी नगरसेवक श्री नारायण पवार, भारतीय जनता पार्टीच्याच तिकिटावर माधुरी मेटांगे आणि काजल कुनीचंद या निवडणूक लढवत आहेत. तर या ठिकाणी शिवसेनेचे एकमेव उमेदवार असलेले राजेश मोरे हे आधी ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन सेवेचे सदस्य देखील होते. यापूर्वी त्यांच्या पत्नी ऋतुजा मोरे या देखील ठाणे महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे.
सर्वसामान्य माणसाशी नाळ असलेला नेता म्हणून श्री राजेश मोरे यांच्याकडे बघितलं जातं. गेल्या अनेक वर्षांपासून या प्रभागाचं प्रतिनिधित्व करत असल्याने या प्रभागातील सगळ्या समस्या आम्हाला चांगल्या ठाऊक आहेत. त्याचप्रमाणे कोविडमध्ये केलेली विविध कामं ही जनतेच्या उपयुक्त ठरलेली आहेत. श्री नारायण पवार यांचा अनुभव आणि इतरही कार्यकर्त्यांचा मिळत असलेला उदंड प्रतिसाद यामुळे या निवडणुकीमध्ये निश्चितपणे विजय होऊ असा विश्वास राजेश मोरे यांनी यावेळेस ठाणे वर्तमानशी बोलताना व्यक्त केला.
प्रचार उत्स्फूर्तपणे सुरू आहे आणि हा प्रचार महायुतीच्या आम्हा चारही उमेदवाराचा प्रचार सगळ्या लोकांनी हातात घेतलेला आहे, जनतेने हातात घेतलेला आहे. आमच्या लाडक्या बहिणी रस्त्यावर उतरलेल्या आहेत, आमच्या माता भगिनी रस्त्यावर उतरलेल्या आहेत. त्यांनी आम्हाला सगळ्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही आलात नाही तरी चालेल, आम्ही तुम्हाला मतं देणार. आणि स्वतःच उमेदवार म्हणून ह्या सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी, माझ्या माता भगिनी ह्या प्रत्येक घरोघरी जात आहेत आणि एक त्यांचा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद जनतेचा आम्हाला चारही उमेदवारांना मिळत आहे.
महायुतीचे चारही उमेदवार आज आम्ही प्रचार फेरीमध्ये आहेत. प्रचार फेरीमध्ये त्या भागामधली अनेक लोक उतरलेले आहेत, कारण आम्ही विकास केलेला आहे, ह्या भागाचा विकास केला आहे. विकास का केला आहे म्हणूनच काम आम्हाला मतं देणार आहेत जनता. कारण विरोधकांच्या बरोबर माणसं पण नाही फिरालो, काय परिस्थिती त्यांची बघा ना, काय परिस्थिती आहे. कारण आम्ही 24 तास लोकांबरोबर काम करतोय, 24 तास. आणि ज्या पद्धतीत लोकांचा उत्साह बोलतो नाही, नक्की आम्ही तुम्हाला वोटिंग करणार, एवढ्या म्हणजे शाश्वती येऊन सांगतात, एवढे म्हणजे खूप चांगलं पाहिजे. आणि यापुढे आमचा विकास, फक्त ह्या भागाचा विकास कसा कसा करता येईल, त्या विकासाच्या नावाने आम्ही मतं मागतोय.
तुम्ही बघताच आहे, आजूबाजूला सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा प्रतिसाद दिसतोच आहे. सक्षम नेतृत्व आहे आमच्यासोबत, मोरे दादा आहे, त्यानंतर पवार साहेब आहे. मी स्वतः काम करणारी एक सक्षम महिला आहे आणि स्थानिक नेतृत्व म्हणून पक्षाने मला नवीन संधी दिलेली आहे. तर या नवीन संधीला सुद्धा नागरिकांचा भरघोस प्रतिसाद आहे आणि सगळी जनता आम्हाला भरभरून प्रेम देते आहे. प्रत्येक घराघरात आम्हाला प्रेम मिळत आहे आणि त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसतो आहे.
नमस्कार, आम्ही महायुतीचे चारही उमेदवार आहोत. जनता आम्हाला भरघोस मतांनी विजयी करणार हे आम्हाला नक्की खात्री पटलेली आहे आणि आमचा विजय हा नक्कीच होणार आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 21चं संपूर्ण पॅनल भारतीय जनता पार्टीला गेलं आहे. या पॅनलमधून माजी नगरसेवक श्री संजय वाघुले, माजी नगरसेविका प्रतिभा राजेश मढवी, माजी नगरसेविका मृणाल अरविंद पेंडसे आणि माजी नगरसेवक सुनेश रामचंद्र जोशी हे निवडणूक लढवत आहेत. भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला म्हणून या प्रभागाकडे बघितलं जातं. सध्या या चारही उमेदवारांचा जनसंपर्क मोहीम सुरू आहे. मोठ्या प्रमाणात नागरिकांना घरोघर जाऊन या ठिकाणी संपर्क साधला जात असल्याचं या निमित्ताने श्री सुरेश जोशी यांनी ठाणे वर्तमानशी बोलताना सांगितलं. या निवडणुकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं काम, त्याचप्रमाणे राज्यामध्ये मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं काम हे सगळं घेऊन आम्ही जनतेसमोर जात असल्याचं सुनेश जोशी यांनी सांगितलं. गेल्या 5 वर्षांच्या कालावधीमध्ये आणि विशेषतः कोविडमध्ये देखील नागरिकांची मोठ्या प्रमाणात सेवा केली, त्यामुळेच या प्रभागातले नागरिक पुन्हा एकदा विश्वास व्यक्त करतील असा विश्वास सुनेश जोशी यांनी व्यक्त केला.
आज आम्ही भास्कर कॉलनी भागात फिरतोय.
अतिशय चांगलं वातावरण आहे, लोकांचा भरभरून रिस्पॉन्स आहे मतदाराला. मतदार सांगतात आम्ही 7 वाजताच येऊन मतदान करू, कारण हा भाजप सेना महायुतीचा बालेकिल्ला आहे हा प्रभाग हा. त्यातनं भास्कर कॉलनी हे आमचे कमळ चिन्हाचे मतदार आहेत, कोणी धनुष्यबाणाचे आहेत, ते म्हणतायत आम्ही महायुतीलाच मतदान करणार. आणि काल जी देवेंद्रजींची मुलाखत झाली त्याचाही इथे इम्पॅक्ट पडलेला दिसतोय की अतिशय चांगली मुलाखत त्यांनी ठाण्याचं पुढचं विजन समजावून सांगितलं, त्याचाही फायदा आम्हाला आता होणार आहे. काळात जी आम्ही लोकांची सेवा केलेली आहे ती प्रत्येकजण जाणतो आणि असं म्हणतात की केलेली सेवा ही बोलून दाखवायची नसते. त्यामुळे 16 तारखेला कळेल की विरोधकांचा फुगा कसा फुटतो ते.
प्रभाग क्रमांक 20 मधून भारतीय जनता पार्टी महायुतीचं आमचं 4 जणांचं पॅनल आहे आणि 2017मध्ये देखील आमच्या पॅनलला भरभरून आशीर्वाद आणि प्रेम लोकांनी दिलं होतं आणि आताही आम्ही डोअर टू डोअर प्रचार करतोय आणि लोकांचा अतिशय उत्स्फूर्त आणि पॉझिटिव्ह असा रिस्पॉन्स आहे. त्याचं कारण म्हणजे 2017 ते 2026 या 9 वर्षामध्ये आम्ही सगळीच जण सातत्याने लोकांच्या संपर्कात होतो. अनेक विकास कामं आमच्या माध्यमातून या भागामध्ये झालेली आहेत. वेळोवेळी ज्या लोकांच्या सूचना आल्या, मागण्या आल्या, त्या अगदी 100% पूर्ण करण्याचं आम्ही काम केलेलं आहे. आणि अनेक वर्षांपासून भारतीय जनता पार्टीचा नौपाडा हा विभाग बालेकिल्ला राहिलेला आहे आणि त्याच्यामुळे इथला मतदार हा सुजाण आहे, सुशिक्षित आहे आणि त्यामुळे ते काम बघून योग्य व्यक्तीलाच निवडतात असा हा इथला अनुभव आहे. आणि त्याच्यामुळे लोकांचा इतका छान भरभरून प्रतिसाद मिळतोय, त्यामुळे मला खात्री आहे की ठाण्यामध्ये नौपाडा विभागातून सगळ्यात विक्रमी मताधिक्याने विजय होणारं हे आमचं पॅनल असेल.
खूप छान प्रतिसाद लाभतोय, कारण की 17ला जेव्हा आम्ही निवडून आलो तेव्हापासून आम्ही ग्राउंड लेवलला काम करत आहोत आणि आता मतं मागायला निघालो तर आम्ही असे नवखे नाही आहोत त्यांना की आज आलोय मतं मागायला. आम्ही रोजच्या परिचयाचे आहोत. ग्राउंड लेवलला काम करत असल्यामुळे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय आणि भरभरून आम्हाला मतं मिळणार आहेत आणि 4चं पॅनल असल्यामुळे चारही वोट कमळाला मिळणार याची आम्हाला खात्री आहे आणि उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे आणि आम्ही बहुमताने निवडून येऊ याची आम्ही ग्वाही देते.
ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 18मधून शिवसेनेच्या तिकिटावर श्री दीपक वेतकर हे निवडणूक लढवत आहेत. दीपक वेतकर यांनी याआधी देखील या प्रभागाचं नेतृत्व केलेलं आहे. ठाणे महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढवत असताना जनतेची जास्तीत जास्त कामं आपण केलेली असल्याकारणाने जनता पुन्हा एकदा आपल्यावर विश्वास व्यक्त करेल असा विश्वास श्री दीपक वेतकर यांनी व्यक्त केला आहे. सध्या निवडणूक जाहीर झाल्यानंतर नागरिकांच्या घरोघर जाऊन त्यांना आपण केलेली कामं समजावून देण्याचा प्रयत्न श्री दीपक वेतकर हे करत आहेत. उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, रवींद्र फाटक यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणुकीचा प्रचार सुरू आहे. नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळत असल्याचं श्री वेतकर सांगतात.
सर्वप्रथम मी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि पक्ष आपले मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब तसेच आदरणीय रवींद्र फाटक साहेब यांचे मी आभार मानतो. त्यांनी परत एकदा मला उमेदवारी देऊन माझ्यावर विश्वास टाकलेला आहे. आणि आमच्या पॅनलमध्ये आम्ही टोटल 4 जण होतो, त्यातले 3 जण बिनविरोध निवडून आलेले आहेत. एक फक्त मी राहिलो, तो फक्त आणि फक्त या सगळ्या माझ्या बहिणींच्या आणि या सगळ्या भावांच्या जीवावर ठाण्यामध्ये रेकॉर्ड करण्यासाठी राहिलेलं आहे. ह्या प्रभागामध्ये 1997पासून फाटक साहेबांचं वर्चस्व होतं. अजूनपर्यंत त्यांनी त्यांचा लावलेला झेंडा आम्ही कधीच खाली पडू दिला नाही आहे. आणि आता माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं जे ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि फाटक साहेबांचं जे स्वप्न आहे की इकडच्या सर्व लोकांना स्वतःच्या हक्काचं घर म्हणजेच क्लस्टर डेव्हलपमेंट, ते काम चालू आहे. तुम्ही बघाल त्याच्या पाठच्या साईडला BMC कॉलनीमध्ये एक 17 माळ्याचं टावर तयार झालेलं आहे आणि ते लवकरच बाकी सर्वांना त्यांचं स्वतःच्या हक्काची घरं मिळतील.
ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 18मधून शिवसेनेच्या तिकिटावर श्री दीपक वेतकर हे निवडणूक लढवत आहेत. दीपक वेतकर यांनी याआधी देखील या प्रभागाचं नेतृत्व केलेलं आहे. ठाणे महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढवत असताना जनतेची जास्तीत जास्त कामं आपण केलेली असल्याकारणाने जनता पुन्हा एकदा आपल्यावर विश्वास व्यक्त करेल असा विश्वास श्री दीपक वेतकर यांनी व्यक्त केला आहे. सध्या निवडणूक जाहीर झाल्यानंतर नागरिकांच्या घरोघर जाऊन त्यांना आपण केलेली कामं समजावून देण्याचा प्रयत्न श्री दीपक वेतकर हे करत आहेत. उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, रवींद्र फाटक यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणुकीचा प्रचार सुरू आहे. नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळत असल्याचं श्री वेतकर सांगतात.
सर्वप्रथम मी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि पक्ष आपले मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब तसेच आदरणीय रवींद्र फाटक साहेब यांचे मी आभार मानतो. त्यांनी परत एकदा मला उमेदवारी देऊन माझ्यावर विश्वास टाकलेला आहे. आणि आमच्या पॅनलमध्ये आम्ही टोटल 4 जण होतो, त्यातले 3 जण बिनविरोध निवडून आलेले आहेत. एक फक्त मी राहिलो, तो फक्त आणि फक्त या सगळ्या माझ्या बहिणींच्या आणि या सगळ्या भावांच्या जीवावर ठाण्यामध्ये रेकॉर्ड करण्यासाठी राहिलेलं आहे. ह्या प्रभागामध्ये 1997पासून फाटक साहेबांचं वर्चस्व होतं. अजूनपर्यंत त्यांनी त्यांचा लावलेला झेंडा आम्ही कधीच खाली पडू दिला नाही आहे. आणि आता माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं जे ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि फाटक साहेबांचं जे स्वप्न आहे की इकडच्या सर्व लोकांना स्वतःच्या हक्काचं घर म्हणजेच क्लस्टर डेव्हलपमेंट, ते काम चालू आहे. तुम्ही बघाल त्याच्या पाठच्या साईडला BMC कॉलनीमध्ये एक 17 माळ्याचं टावर तयार झालेलं आहे आणि ते लवकरच बाकी सर्वांना त्यांचं स्वतःच्या हक्काची घरं मिळतील.
या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच त्यासाठी आपल्या सहकार्याची गरज आहे. तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number 16, Khatan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.